नमस्कार, आपण पाहत आहात SBN Marathi आणि मी वैष्णवी जाधव. एक नजर टाकूयात आजच्या हेडलाईन्सवर. हेडलाईन्स प्रायोजक Seva Sadan lifeline super speciality hospital. जागतिक दर्जाच्या सुविधा आता तुमच्या खिशाला परवडतील अशा. सांगली मिरज रोड, मिरज.
हेडलाईन प्रायोजक आंतरराष्ट्रीय ख्यातीचे डॉक्टर BS Bhosale यांचं आशा होमिओपॅथिक क्लिनिक. आजाराच्या मुळाशी पोहोचणारी आधुनिक उपचार पद्धत. निराश होताय कशासाठी? होमिओपॅथी आहे सर्वांसाठी. बँक ऑफ इंडिया जवळ, शिवाजी रोड, मिरज.
केंद्र सरकारविरोधात दिल्लीत अण्णा हजारेंचा एल्गार. अण्णांच्या सत्याग्रह आंदोलनाला सुरुवात, देशभरातून उत्स्फूर्त प्रतिसाद. मंत्रालयात पुन्हा एका शेतकऱ्याच्या आत्महत्येचा प्रयत्न. बीडच्या गुलाब शिंगारेंनी अंगावर रॉकेल ओतलं. म्हैसाळ योजनेला 30 कोटी रुपये मंजूर झाल्याची आमदार खाडे यांनी खोटी माहिती प्रसारमाध्यमांना देऊन जनतेची दिशाभूल केल्याचा काँग्रेसचा आरोप. 15 कोटींचा निधी वर्ग. सांगली शिवसेनेचे युवा नेते पृथ्वीराज पवार यांना 3 महिन्याच्या कारावासाची शिक्षा व 20,000 रुपये दंड. जयंतराव पाटील यांच्यावरील आरोप प्रकरणी न्यायालयाने सुनावली शिक्षा. मिरजेतील 68 वर्षीय सेवानिवृत्त दिनकर नाईक यांनी थायलंड येथे झालेल्या मास्टर्स ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप रिले स्पर्धेत पटकावले सुवर्णपदक.
हेडलाईन्स प्रायोजक डॉक्टर रवींद्र आळी यांचे जत तालुक्यातील एकमेव मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल. महाराष्ट्र शासनाच्या महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजनेअंतर्गत मोफत शस्त्रक्रिया केल्या जातील. उमा हॉस्पिटल कॅम्पस, जत, जिल्हा सांगली.